स्वामी समर्थ. ही कथा आहे संक्रांतीची. त्या दिवशी संक्रांत होती. सूर्य वर जायला लागला होता, पण एका बाईच्या मनात अजूनही थंडीच होती. घरात माणसं होती, कामं होती, पण मनात आनंद नव्हता. आणि तिलाच कळलं नाही, पण हीच संक्रांत तिच्या आयुष्यात नवा अर्थ देणारी होती. ती पहाटे उठली. अंगणात गार वारा होता. चुलीवर पाणी ठेवलं, पण मन शांत नव्हतं. आज संक्रांत, सगळीकडे गोड बोलायचं, तिळगुळ घ्यायचं, तिळगुळ द्यायचं म्हणतात, पण तिच्या मनात गोडवा नव्हता. मागच्या काही महिन्यापासून घरची परिस्थिती बिघडली होती. नवऱ्याचं काम नीट चालत नव्हतं. घरात रोज चिंता, तणाव. ती स्वतःलाच म्हणायची, मी बाई आहे म्हणूनच सगळं सहन करायचं का? तरी सुद्धा तिनं ठरवलं, आजचा दिवस सोडायचा नाही. सण माणसासाठी असतो, माणूस सणासाठी नसतो, हे तिला कुठेतरी आठवलं. तिनं अंघोळ केली, कपाळावर कुंकू लावलं, आरशात पाहिलं, पण चेहऱ्यावर हसू नव्हतं. तरी हात चालू ठेवलं. तीळ भाजायला घेतले. तिळांचा वास घरभर पसरला. गूळ वितळताना ती पाहत राहिली. गूळ हळूहळू वितळतो, तसंच माणसाचं मनही वेळ दिला की मऊ होतं, हे तिला कळत होतं. तीळ आणि गूळ मिसळताना तिला वाटलं, आयुष्यातही कडू आणि गोड दोन्ही असतात. ते एकत्र घेतले तरच जगणं शक्य होतं. बाहेरून बायकांचे आवाज आले. हळदी कुंकवाला ये ना, कुणीतरी सांगितलं. ती तयार झाली. नवीन साडी नव्हती, जुनीच नेसली. साडी जुनी असली तरी मन प्रामाणिक होतं. अंगणात रांगोळी काढली. रांगोळी सुंदर झाली नाही, पण मनापासून काढलेली होती. हळदी कुंकवाला सगळ्या बायका हसत होत्या. कुणी आपल्या नवऱ्याबद्दल बोलत होतं, कुणी मुलांबद्दल. ती ऐकत होती, पण बोलत नव्हती. तिच्या हातात तिळगुळ देताना एक वयस्कर बाई म्हणाली, तिळगुळ घे बाळा, गोड बोल. ते शब्द साधे होते, पण मनाला लागले. तिळगुळ तोंडात टाकताना तिला पहिल्यांदा जाणवलं, गोड बोलणं म्हणजे फक्त दुसऱ्यांसाठी नाही, स्वतःसाठीही असतं. दुपारी सूर्य वर आला. संक्रांत म्हणजे सूर्य वर जाण्याचा दिवस, हे तिला आज नव्यानं समजलं. सूर्य वर जातो म्हणजे अंधार कमी होतो. मग आपल्या आयुष्यातला अंधारही कधीतरी कमी होईल, हा विचार तिच्या मनात आला. तिनं देवासमोर बसून डोळे मिटले. काही मागितलं नाही, फक्त एवढंच म्हणाली, मला धीर दे. संध्याकाळी अंगणात उभी राहून तिनं आकाशाकडे पाहिलं. पतंग उडत होते, दोरीला बांधलेले, तरी आकाशात उंच. तिला वाटलं, आपणही जबाबदाऱ्यांना बांधलेलं आहोत, पण तरी उंच जाण्याचा हक्क आपलाच आहे. संक्रांत तिला हेच शिकवत होती, कडूपणा मनात न ठेवता थोडा गोडवा जपायला शिक. रात्री झोपताना तिचं मन थोडं हलकं झालं होतं. प्रश्न सुटले नव्हते, परिस्थितीही बदलली नव्हती, पण तिचा विचार बदलला होता. संक्रांतीनं तिला काही दिलं नव्हतं, पण तिनं स्वतःला समजून घेतलं होतं आणि तेच खरं समाधान होतं. शेवटी एकच, संक्रांत म्हणजे बाईनं स्वतःशी थोडं गोड बोलायला शिकलेला दिवस. तर संक्रांतीला नक्कीच गोड गोड बोलून आपला दिवस घालवावा. परिस्थिती बदलत नाही, परिस्थिती आपल्याला बदलवावी लागतात. म्हणून sankranti ही सर्वांसाठी असते, ती गोड बोलूनच साजरी करावी आणि आपले सुद्धा नक्कीच बदलणार हे मनात ठेवून जगायला शिकावं. ही मनाला भेटणारी कथा वाटली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या दिवसाची सुरुवात छान करा. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.